Shri Shekhar Nikam.
अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागामध्ये बाब क्रमांक 64 पृष्ठ क्रमांक 44 अंतर्गत बोलत असताना चिपळूण नगर परिषदेची पंचवार्षिक कर आकारणी आता झालेली. सदर आकारणी स्थानिक लोकांच्या जवळजवळ आक्षेप अनेक आहेत, मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, संताप आहे, लोक रस्त्यावर त्या संबंधी उतरले. तर माझी आपली आग्रहाची विनंती आहे, कारण चिपळूण शहरामध्ये 2021मध्ये महापुरामध्ये प्रचंड उद्ध्वस्त झालेलं शहर आहे. व्यापारी वर्ग प्रचंड हवालदिल झालेला आहे. घरदारं नव्याने दुरुस्तीच्या मागे त्या पुराच्या वेळी केलेली आहे. त्यामुळे आज ही जी आकारणी केलेली आहे त्यामध्ये आदरणीय आम्ही सगळ्यांचं ज्यांच्याकडे लक्ष आहे किंवा जे आम्हाला न्याय देऊ शकतात ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब देखील इथं आहे. तर मला त्यांना विनंती आहे की चिपळूण शहरात ही जी आकारणी केलेली आहे त्या आकारणीबाबतचा फेरविचार व्हावा आणि लोकांना न्याय देण्याबाबतचं निश्चितपणे आपण लक्ष द्याल हा विश्वास देखील या निमित्ताने मी व्यक्त करतो. गेले काही वर्ष सातत्याने 3 वर्ष मी मांडत आलेलो आहे की चिपळूण शहरामध्ये रेड लाईन ब्लू लाईनच्या माध्यमातून पूर्णपणे विकास थांबलेला आहे आणि असं असताना आज आपल्याला त्या बाबतीतचा देखील फेरविचार करणं खूप गरजेचं आहे. कारण जलसंपदाच्या वतीने पूररेषा ही कोणती ठोस व वस्तुनिष्ठ आकडेवारी न घेता ही आखलेली. आज गेले 3 वर्ष जलसंपदा खात्याच्या वतीने आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून गाळ काढण्यासाठी आम्हाला निधी त्या माध्यमातून मिळाला होता आणि जलसंपदाच्या वतीने वाशिष्ठी असेल, शिवनदी असेल, जवळपास 16 लाख क्युबिक मीटर गाळ काढण्यात आलेला आहे. त्यामुळे गेले 3 वर्षामध्ये चिपळूणमध्ये पूर आलेला नाही. म्हणून अध्यक्ष महोदय आपल्यास विनंती आहे की सदर पूर रेषेचा पुनर्सर्वे व्हावा, तसेच नगर विकास खात्याच्या वतीने नव्याने बांधकाम परवानगी देण्याच्या बाबतीत आपण निश्चितपणे धोरण निश्चित करावं व चिपळूण शहर वाचवण्यामध्ये आपण सर्वांनी मिळून लक्ष द्यावं. चिपळूण शहर नगर परिषदेची जी बिल्डिंग आहे ती मागच्या वेळच्या पुरामुळे किंवा सातत्याने पाणी भरल्यामुळे अतिशय शेवटच्या घटका मोजत आहे. माझी आजच्या आपल्या अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आपल्या माध्यमातून की सदरच्या इमारतीला 30 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे, आपण तो मंजूर करण्याचा विचार शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे आपण करावा. आरोग्याविषयी बोलत असताना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आरोग्याची परिस्थिती आज विचार केला तर अनेक लोक आज तिथं हजर नाहीत. म्हणजे MBBS doctor 20 जागा रिकाम्या आहेत, स्त्री रोग तज्ज्ञ 8 जागा आहेत, भूल तज्ज्ञ अस्तित्वातच नाही, सर्जनच्या 6 जागा रिक्त आहेत, अस्थिरोग तज्ज्ञ 6 जागा रिक्त आहेत, हृदयरोग तज्ज्ञाच्या जागा रिक्त आहेत. माझी आजच्या या निवेदनाद्वारे आपल्याला विनंती आहे की लवकरात लवकर ह्या जागा जर भरल्या तर आरोग्याची चांगली सोय आमच्या तिथल्या ग्रामीण भागांना मिळू शकेल. त्याचबरोबरीने देवरुखचं माझ्या मतदारसंघात येतं, तिथं ग्रामीण रुग्णालय तालुक्याच्या ठिकाणी हे रुग्णालय उपजिल्हा रुग्णालयामध्ये जर आपण त्याला रूपांतरित केलं तर त्या तालुक्याचा देखील विकास चांगल्या पद्धतीने होईल.
श्रीमती मंजुळा गावित.
आज हायवे झालाय आणि हा हायवे झाल्यामुळे हायवेवर ट्रॉमा केअर सेंटरची नितांत गरज आहे. संगमेश्वरच्या सारख्या ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटर आहे, परंतु पुरेसा स्टाफ आणि तिथल्या असलेल्या गैरसोयी याच्यामुळे सातत्यानं लोकांना समस्येला तोंड द्यावं लागतं. तरी या माध्यमातून या सर्व गोष्टीचा विचार व्हावा एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.